रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
पुण्यात अलीकडेच झालेल्या टोळी युद्धानंतर सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले. अशातच आता पोलिसांनी यावर उपाय म्हणून गुंडांना पोलिसी हिसका दाखवल्याचं बघायला मिळाले. ज्या भागात घटना घडली त्याच पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये तरुणावर गोळीबार करणाऱ्या गुंडांची पोलिसांनी धिंड काढली आहे. कोथरूड परिसरात कुख्यात निलेश घायवळ टोळीच्या सदस्यांनी एका सर्वसामान्य व्यक्तीवर गोळीबार केला. या गोळीबारात छत्तीस वर्षीय प्रकाश धुमाळ गंभीर जखमी झाले असून त्यांच्या मानेला आणि मांडीला गोळ्या लागल्या आहेत. सध्या त्यांच्यावर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोळीबार करणाऱ्या कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्या गुंडांची कोथरूड परिसरात पोलिसांनीही धिंड काढली आहे. यात मयूर कुमरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक, आनंद चांदेलकर या पाचही जणांची पोलिसांनी धिंड काढली आहे. ज्या ठिकाणी या पाच जणांनी सामान्य नागरिकांवर गोळीबार करून दहशत निर्माण केली होती त्याच भागातून आता पोलिसांनी धिंड काढल्याचे बघायला मिळाले आहे. प्राथमिक माहितीनुसार गाडीला साईड न दिल्याच्या क्षुल्लक कारणावरून ही जीवघेणी कारवाई करण्यात आली आहे. गोळीबार होताच जीव वाचवण्यासाठी प्रकाश धुमाळ जवळील एका इमारतीकडे धावले. यावेळी स्थानिक सचिन गोपाळ घरे यांनी धुमाळ यांना मदत केली आहे. घायवळ टोळीतील मयूर कुमरे याने थेट गोळीबार केल्याचे उघड झाले आहे. दरम्यान या घटनेसह पोलिसांना आणखी एका सामान्य नागरिकांवर कोयत्याने हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.